मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वच स्वागत आहे ताज्या बातम्यांसाठी बोलतोय ऐकून घ्या आणि सात तारखेला जाऊन जमळाचं बटन दाबून या मुद्द्याच बोलतोय अरे मुद्द्याच बोलतोय देऊन जरा बोलतोय रस्त्यात होते खड्डे आता रस्ता चांगलाय मखन सारखा हायवे भाजपानच आणलाय आयुष्यमान योजनेने तर कमालच केली गरीबाला उपचार मिळायला लागलाय चुलीत होती लाकड आज गॅस आलाय या माता माऊलीच्या डोळ्याचा आश्रू गेलाय आता विकासाचा पाडा ऐकून विरोधक होतील का कारण कावळ्याच्या शापानं मरत नाही गाय आणि रामभवनच्या कामाला कुठं सोडणार किसान सन्मान योजनेनं आता शेतकरी माझा सुखावलाय आहे आत्महत्येचा विचार त्याच्या मनात सुद्धा येत नाही अरे मुद्द्याचंच बोलतोय अरे मुद्द्याचंच बोलतोय आहे कांदेहून ऐक जरा मुद्द्याचंच बोलतोय आहे रोजच्या रोजच्या उद्धरच्या चेहरा मोहरा बदलून गेलाय सुकलेल्या चौकांना बहर राहिलाय मध्ये भारतमुळं मुंबई आता जवळ झाली नॅशनल हायवेवर न तू सुट चाललाय जाताना पोटातलं तुझ्या पाणी आलं नाही वाहिनीच काम आता झाल्याच जमा सोलापूरचा पाणी प्रश्न कायम तुला सगळं मिळल जवळ कमळ फुल थोड्या दिवसात सोलापूरात नाही मन उडल त्याच मुद्द्यावर मत मागणार किती आता तुमचा निभाव काही लागणार नाही कारण रिंगणात राम तादा सात सुटी कोरोना काळात वॅक्सिनचा डोस दिला तीनशे सत्तर हटवून काश्मीरला श्वास दिला राम मंदिर बांधून मोदींनी विश्वास दिला गोर हक्काचा घास दिला जनतेच्या डोळ्यात रामभाऊ कधी पाणी येऊ देणार नाही कारण त्याला गरिबीची जाणीव आहे आरोग्य दूत हाय जनता त्याला कधीच धोका देणार नाही अरे मुद्द्याच बोलतोय अरे मुद्द्याच बोलतोय कांदेऊन ऐक जरा मुद्द्याच बोलतोय अरे मुद्द्याच बोलतोय अरे मुद्द्याच बोलतोय कांदेऊन ऐक जरा move that's the whole